नमस्कार. हिंदू धर्मात संस्कार हा शब्द आपण ऐकतो नेहमी, पण नेमकं काय आहे हे? म्हणजे जीवनातल्या महत्त्वाच्या टप्प्यांवर हे विधी का करतात? आज जरा याचंच विश्लेषण करूया.
हो, नक्कीच. आणि यासाठी आपण आधार घेतला आहे हिंदू धर्मातील 16 संस्कार, एक आध्यात्मिक प्रवास. आपलं ध्येय आहे की संस्कार म्हणजे काय, त्यांचं महत्त्व आणि त्यामागचं जे तत्वज्ञान आहे ते जरा सोप्या भाषेत समजून घेणं.
सुरुवात करूया संस्कार या शब्दानेच. सम अधिक क्रू म्हणजे परिपूर्ण करणे किंवा शुद्ध करणे. याचा अर्थ हे फक्त विधी नाहीत, तर ही एक घडण प्रक्रिया आहे, व्यक्तीला घडवण्याची.
अगदी बरोबर बोललात. हे केवळ बाह्यविधी नाहीयेत, व्यक्तीला आतून शुद्ध करणं, पवित्र बनवणं आणि मग सामाजिक, आध्यात्मिक पातळीवर सक्षम करण्याची ही एक पद्धतशीर योजना आहे. जीवनशुद्धी, चांगलं चारित्र्य आणि हो, आध्यात्मिक प्रगतीचा पाया घालणं हा त्याचा मूळ उद्देश आहे.
आणि मग त्याचं महत्त्व काय? म्हणजे आपल्या रोजच्या जगण्याशी किंवा आयुष्याच्या मोठ्या चित्राशी ते कसं जोडलं जातं?
महत्वाचा प्रश्न आहे. बघा, संस्कार म्हणजे आपल्या नैतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक विकासाचे टप्पे आहेत. माइलस्टोन म्हणू शकतो आपण. जन्म असेल, शिक्षण, मग विवाह, मृत्यू, हे जे महत्वाचे बदल आहेत आयुष्यातले, त्याला ते अधोरेखित करतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या संस्कारांमधून आपलं जीवन पुरुषार्थांशी जोडलं जातं.
पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष.
अगदी. जीवनाची ही चार मुख्य उद्दिष्ट्य. संस्कार आपल्याला यांशी जोडतात.
ही जोडणी इंटरेस्टिंग आहे. म्हणजे प्रत्येक संस्कार कुठल्या ना कुठल्या पुरुषार्थाशी.
हो, तसं म्हणायला हरकत नाही. उदाहरणार्थ उपनयन संस्कार घ्या, मुंज म्हणतात ज्याला. हा फक्त शाळेत जायचा विधी नाहीये. तर ज्ञान मिळवून धर्म म्हणजे आपलं कर्तव्य काय हे समजून घेण्याची ती एक दीक्षा आहे. व्यक्ती तयार होते ज्ञानावर आधारित जीवन जगायला.
आणि हे संस्कार किती आहेत मुख्यत्वे? आपण नेहमी षोडश संस्कार असं ऐकतो, 16.
हो, बरोबर. स्मृतिग्रंथ आणि धर्मशास्त्र बघितली तर त्यात 16 संस्कारांना प्रमुख मानलं आहे. काही ठिकाणी संख्या वेगळी पण दिसेल, पण हे 16 महत्वाचे मानले जातात. जन्मापासून अगदी मृत्यूपर्यंतच्या प्रवासाचे मुख्य टप्पे आहेत हे.
सगळ्या 16ंची यादी नको, पण काही प्रमुख संस्कार आणि त्यामागचा नेमका विचार काय हे सांगता येईल? उपनयन तर पाहिलं आपण.
हो, नक्कीच. जन्माच्या आधीचे पण संस्कार आहेत, जसं की गर्भाधान. हा केवळ संततीसाठी नाहीये, तर चांगली, निरोगी, सुसंस्कारित संतती व्हावी यासाठीचं नियोजन आणि प्रार्थना आहे त्यात. मग येतो विवाह संस्कार. हा फक्त एक सोशल कॉन्ट्रॅक्ट नाहीये.
नाही, बरोबर.
तर दोन व्यक्ती, दोन कुटुंब यांना जोडणारं ते एक पवित्र बंधन आहे, जबाबदारी आहे, सहजीवन आहे.
आणि हे अर्थ आणि काम या पुरुषार्थांशी थेट जोडलेलं आहे.
आणि आयुष्याच्या शेवटी?
अंत्येष्टी हा शेवटचा 16वा संस्कार. मृत्यूनंतर आत्म्याच्या पुढच्या प्रवासासाठी हा विधी केला जातो. यात फक्त दुःख नाहीये, तर एक जीवनचक्र पूर्ण झाल्याची आणि आत्म्याला शांती मिळावी ही भावना आहे. हे अर्थातच मोक्ष या संकल्पनेशी जोडलं जातं. तर या उदाहरणांवरून लक्षात येतं की प्रत्येक संस्कारामागे किती खोल विचार आहे.
खरं आहे. म्हणजे यात केवळ श्रद्धा नाही, तर त्या त्या वेळेची सामाजिक रचना, आरोग्यशास्त्र, अगदी मानसशास्त्र या सगळ्याचा विचार दिसतोय. आजच्या काळात याचं काय स्वरूप आहे? म्हणजे लोक अजूनही पाळतात हे?
हो, बरेच संस्कार आजही पाळले जातात, पण काळानुसार स्वरूप नक्कीच बदललंय. नामकरण आहे, विवाह, अंत्येष्टी हे तर आजही खूप महत्वाचे आहेत.
बरोबर.
कदाचित काही विधींमधला तपशील बदलला असेल, कमी झाला असेल, पण त्याचा जो मूळ उद्देश आहे, जसं नामकरण म्हणजे सामाजिक ओळख देणं, विवाह म्हणजे कौटुंबिक जबाबदारी घेणं, हे आजही टिकून आहे. काही संस्कारांमधली आरोग्य किंवा शिस्तीची कल्पना तर आधुनिक रूपातही आपण पाहतो.
म्हणजे आजच्या धावपळीच्या आयुष्यात सुद्धा या संस्कारांना काहीतरी अर्थ उरतोच.
निश्चितच. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर संस्कार हे केवळ काही धार्मिक विधी नाहीयेत, ते आपल्या जीवन प्रवासातले मार्गदर्शक दिवे आहेत. आपल्याला आध्यात्मिकता, नैतिकता, सामाजिक जबाबदारी यांची सतत आठवण करून देणारे. मानवी जीवनाच्या प्रत्येक महत्वाच्या टप्प्याला एक अर्थ देण्याचा हा प्रयत्न आहे.
या सगळ्यातून एक विचार पुढे येतो जो श्रोत्यांनी पण करावासा वाटतं, की आजच्या काळात आपण या प्राचीन संस्कारांचे केवळ विधी पाळण्याऐवजी किंवा त्याबरोबरच त्यामागे जी मूळ कल्पना आहे, जे तत्वज्ञान आहे, ते समजून घेणं आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या मूल्यांसाठी किंवा जगण्याच्या पद्धतीसाठी किती महत्त्वाचं ठरू शकतं?
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.